मानाचा मुजरा त्या हिंदुस्थानाच्या राजमातेला, त्या हिंदुस्थानाच्या राजमातेला. नमस्कार, माझे नाव Ranragini Shubham Shimple. मी आज तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. उतरुनी रणांगणात दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्क्रांती तू राग तुला अन्यायाचा. अहिल्याबाई तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्याबाई तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. सर्वप्रथम सर्व भारतवासियांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगामध्ये जन्म घेते आणि तेच घडलं. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात कन्या जन्माला आली. त्या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्य लाजला. या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये राबवला. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासून तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टींचे शिक्षण प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्वाची विकासाची सुरुवात. वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडोजीराव होळकरांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या मार्गदर्शन आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात सर्वात जास्त योगदान कोणाचे असेल तर ते त्यांचे सासरे मल्हाररावांचे. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या आयुष्यात पडणारी कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणामध्ये चालू होते तेव्हा तोफेचे भयानक आवाज होता, तेव्हा त्याला निधड्या छातीने समोरे जायचं. हो, अहिल्याबाईंचे पती खंडोजीराव देखील शूर पराक्रमी योद्धा होते. त्यांनी सतराशे चौपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईमध्ये त्यांना वीरमरण. नवरा मेल्यानंतर स्त्रीने सती जाण्याची त्या काळी एक जुनी परंपरा होती, परंतु मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाही, पण जी सती जाण्याची जी अनिष्ट परंपरा होती त्या परंपरेला लाथाडण्याचे काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केले. होळकरांचे हे राज्य कुणाची गुलामगिरी करून मिळवले नाही, तर तलवारीच्या पाठीवर आणि इंग्रजांच्या जोरावर होळकरांच्या भरविलांनी हे राज्य मिळवले. आतापर्यंत सर्वात जास्त संकट कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील तर ते अहिल्याबाई होळकरांवरच. कारण अहिल्याबाईंच्या हयातीतच नवरा, मुलगा, सासरा, जावई हे सगळे निधन पावले. राज्यकारभार करण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशा वेळी एक वेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. अशा वेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. या संधीचा फायदा घेऊन राघोबा पेशव्यांनी पन्नास हजारची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चढला. परंतु अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, अहिल्याबाईंनी आपल्या राज्यातील स्त्रियांना तलवार चालवणे आणि इतर युद्ध कला शिकवली आणि संपूर्ण भारतातील महिलांची पहिली फौज तयार करणारे अहिल्याबाई होळकरच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर सोबत बुद्धी कौशल्यही लागतं. म्हणून अहिल्याबाई होळकरांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी जयंती आहे. आपला असं समजू नको, जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन मैदानात उतरेल ना, तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. लवकरच आपली भेट रणांगणात होईल. परंतु मी जर हरले तर मला कोणी नाव ठेवणार नाही. जर तुम्ही हरलात सा- तर तुम्हाला सारे जग नाव ठेवेल की तुम्ही एक महिलेकडून हरलात. म्हणून राघोबा पेशव्यांनी महागात पत्करली. शत्रूला रणांगणामध्ये पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणांगणामध्ये उभा राहू शकत नाही. हे मनशास्त्र अहिल्याबाईंकडे होतं. प्रजेचे कायम रक्षण केले, न स्वतःच्या मुलाला बक्षिले, दिले महत्व न्यायाला, दूर लोटले अन्यायाला. हा होता इतिहास, हा होता इतिहास. अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा तेजस्वी रत्न सतराशे पंच्याण्णव मध्ये तेराशे पंच्याण्णव मध्ये आनंदात निधन झाला. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, पुरुष जातीचा पगडा छेदून केली तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा पगडा छेदून केली तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील. अहो, जिथे जिथे महादेवाची पिंड आहे तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत, तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत. धन्यवाद.
धन्यवाद रंगरागिणी.